नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, जर एखादा फेकण्याचा, खोटं बोलण्याचा एखादा पुरस्कार असताना तो नक्कीच नक्कीच म्हणजे आपल्या narendra modi यांना नक्कीच मिळाला असता. खोटं बोल पण रेटून बोल, अशा पद्धतीचं वागणं हे narendra modi यांचं आहे. असं बोलायचं की समोरच्याला खरंच वाटलं पाहिजे. आता काल सिंपल आणि साधा प्रश्न होता, जो सगळ्या भारतीयांचा प्रश्न होता. काय प्रश्न होता की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे ऑपरेशन सिंदूर सुरू झालं होतं त्याचं सीज फायर कोणाच्या सांगण्यावरून साकारण्यात आलं? तर याचं उत्तर मोदी यांनी काय दिलं ते पहा.
के किसी भी नेता ने भारत के ऑपरेशन रोकने के लिए नहीं कहा.
काय सांगतात narendra modi की कोणत्याही देशाने सांगितलं नाही की किंवा कोणाच्या सांगण्यावरून ऑपरेशन सिंदूर हे थांबवण्यात आलेलं नाही. आणि तिकडे तो ट्रम्प बाबा 10-10, 20-20 वेळा ओरडू ओरडू स्वतःची पाठ थोपटून घेतोय की ऑपरेशन सिंदूर हे माझ्या सांगण्यामुळे थांबवण्यात आलं.
29 times he said, 29 बार उन्होंने बोला कि भैया मैंने सीज फायर करवाया है. अच्छा, अगर वो झूठ बोल रहे हैं तो अपने भाषण में यहां प्रधानमंत्री कह दे कि वो झूठ बोल रहे हैं. यहां पे अगर दम है तो यहां पे प्रधानमंत्री बोल दे कि ट्रम्प झूठ बोल रहे हैं.
मग नेमकं खोटं बोलतोय कोण? आता जर ट्रम्प खोटं बोलतोय तर narendra modi यांनी काल संसदेमध्ये सरळ सरळ सांगायला पाहिजे होतं की ट्रम्प हे खोटं बोलत आहेत आणि ऑपरेशन सिंदूर हे त्यांच्या सांगण्यावरून थांबवण्यात आलेलं नाही. सरळ सरळ त्यांनी जर ती गोष्ट सांगितली असती तर देशाने हे ॲक्सेप्ट केलं असतं. परंतु narendra modi हे ट्रम्प यांचं साधं नावसुद्धा भारताच्या संसदेमध्ये घ्यायला भीतातच मानावं लागेल. कारण की जर ट्रम्प हे बोललेच नाहीत तुम्हाला की ऑपरेशन सिंदूर थांबा, मग तुम्ही नाव घ्यायला का घाबरतात? मग तुम्ही सरळ सरळ जनतेला सांगा की ऑपरेशन सिंदूर हे ट्रम्प यांच्या सांगण्यामुळे थांबवण्यात आलेलं नाही, असं तुम्ही सरळ वाक्य सांगा ना. पण तुम्ही ट्रम्प यांचं नाव घेण्यास का घाबरतात? तुम्ही संसदेमध्ये सरळ उत्तर हे उत्तर देतात की कोणत्याही देशाच्या सांगण्यावरून हे ऑपरेशन सिंदूर हे थांबवण्यात आलेलं नाही. मग तुम्ही सरळ सरळ खोटं बोलतात हे सरळ सरळ दिसत आहे, सगळ्या जनतेला हे दिसत आहे की तुम्ही सरळ सरळ खोटं बोलतात. कारण तुम्ही ट्रम्प यांचं नाव घेऊन सरळ सांगायला पाहिजे होतं की ट्रम्प हे खोटं बोलत आहेत आणि ऑपरेशन सिंदूर हे त्यांच्या सांगण्यावरून थांबवण्यात आलेलं नाही. यावरून दिसतं की narendra modi हे प्रत्येक वेळेस भारतातील जनतेशी खोटंच बोलतात आणि पूर्ण रेटून बोलतात. आणि यामुळेच मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं होतं की narendra modi हे जर फेकाफेकीच्या स्पर्धेमध्ये किंवा खोटं बोलण्याच्या स्पर्धेमध्ये जर उतरले ना तर ते नंबर 1चं प्राईज हे नक्कीच जिंकतील. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.